नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आजची, म्हणजेच ही आहे ॲग्रोवन पेपरची ही अपडेट आहे. तर या अपडेटमध्ये काय दिलेलं आहे ते पाहूया. कापूस विकावा की साठवून ठेवावा, शेतकरी सध्या या द्विधा मना मनस्थितीत आहेत. मागील वर्षापासून दरात घसरण सुरूच आहे. तीन वर्षापूर्वी कापसाच्या दराला झळाळी मिळाल्या मिळाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचा ओढा कपाशी लागवडीकडे वाढला. मात्र मागील वर्षापासून दर घसरणीला झालेली सुरुवात थांबलेली नाही. सध्या अवघ्या सहा हजारांपासून साडेसात हजारांदरम्यान दर असून यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कापूस साठवून ठेवला आहे. बाजारात सध्याची आवकही प्रभावित झालेली आहे. दराच्या दराच्या अपेक्षेने कापूस किती दिवस ठेवावा व कधी विकावा अशी द्विधा मनस्थिती बनलेली आहे. अकोले जिल्ह्यात अकोट ही कापसाची प्रमुख बाजारपेठ बनलेली आहे. या ठिकाणी सध्या सरासरी तीन हजार क्विंटलपर्यंत आवक होत असल्याने हळूहळू ही आवक वधारते आहे. दुसरीकडे कापूस हंगाम आता बऱ्यापैकी आटो आटोपत आला असून बहुतांश शेतकऱ्यांच्या घरात कपासाच्या गंजी लागलेल्या आहेत. मागील वर्षातही अनेक शेतकऱ्यांनी महिनोमहिने कापूस साठवून ठेवला होता. तरीही अपेक्षित दरवाढ न झाल्याने त्यांना यंदा हंगामाच्या तोंडावर विक्री केली. आता नवीन कापूस दिवाळीपासून घरात यायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापसाचा डिसेंबर ते जानेवारी या दोन महिन्यामध्ये सरासरी किती दर होता? वर्ष दोन हजार बावीसमध्ये हा दर दहा हजारांपर्यंत होता. तर दोन हजार तेवीसमध्येच दर कमी होऊन आठ हजार दोनशे ते आठ हजार तीनशे रुपये झाला. तर सध्या दोन हजार चोवीसमध्ये हा दर साडेसहा हजार ते साडेसात हजार या दरम्यान आहे. यामुळे यावरून तुम्हाला दिसून येते की किती घसरण झालेली आहे कापसाच्या दरात. गेल्या तीन महिन्यातील कापूस बऱ्याच प्रमाणात साठवलेला आहे. मध्यंतरी तज्ज्ञांनी दिलेल्या सल्ल्यांमध्ये सध्या सध्याच्या दरात किमान दहा टक्के वाढ होईल असे सांगितले जात होते. सध्या या दरामध्ये वाढीचे लक्षणे कुठेही दिसून आलेली नाहीत. बाजारात साडेसहा ते साडे साडेसहा ते साडेसात हजारांदरम्यान कापूस विकतो आहे. खेडा खरेदी तर अवधी अवधी सहापासून केली जात आहे. दरवाढीची शक्यता दिवसेंदिवस धूसर होत असल्याने शेतकरी कापूस विकावा की आणखी काही दिवस प्रतीक्षा करावी या चिंतेत आहे. यंदा असमतोल पावसामुळे कापूस उत्पादकांना फटका बसलेला आहे. नोव्हेंबरच्या शेवटी झालेल्या पावसात हजारो क्विंटल कापूस भिजला होता. यामुळे कापसाचा दर्जाही खालावला आहे. बाजारात हा कापूस जेमतेम दराने खरेदी खरेदी झाला आहे. सध्याच्या चांगल्या दर्जाचा कापूस असतानाही सध्या साडेसहा ते साडेसात हजारांदरम्यान विकतो आहे. मागील तीन वर्षातील दराची स्थिती पाहिली तर मागील वर्षात डिसेंबर ते जानेवारी या दोन महिन्यात आठ आठ हजार ते आठ हजार दोनशेपर्यंत दर दर मिळत होते.
तर त्या आधीच्या वर्षात कापसाला दहा हजार रुपयांपर्यंत दर मिळत होता. पुढे हाच दर बारा हजारांवरही पोचला. दोन वर्षात तब्बल पाच हजारांची हजारांनी आता काप कापूस दर खाली आलेला दिसत आहे. यावर्षी लांब धाग्याच्या कापसाला सात हजार दो वीस रुपये आधारभूत किंमत जाहीर झालेली आहे. परंतु व्यवस्थापनाचा वाढलेला खर्च यामुळे पीक तोट्याचा सौदा ठरत आहे. तर शेतकरी मित्रांनी, होते आजची कापूस शेतकऱ्यांसाठी अपडेट. धन्यवाद.